जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
शिक्षण विभाग योजना संचालनालयातर्फे नवभारत साक्षरता अभियानाची राज्यामध्ये अंमलबजावणी केली जाते. यासाठी संचालक डॉक्टर महेश पालकर यांच्या मार्गदर्शनाखाली तयारी सुरू असून यासाठी राज्य, जिल्हा, गट, शाळा स्तरावर विविध समित्या नियुक्त करण्यात आल्या आहेत. नवभारत साक्षरता कार्यक्रम दोन हजार तेवीस चोवीसमध्ये एक हजार सहाशे एकोणऐंशी असाक्षर परीक्षेमध्ये प्रविष्ट झाले होते. याच पार्श्वभूमीवर केंद्र सरकार पुरस्कृत नवभारत साक्षरता अभियानाअंतर्गत इगतपुरी तालुक्याला एक हजार चारशे अडतीस निरक्षरांच्या नोंदणीचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी यंदा पुन्हा एकदा सर्वेक्षण करण्यात येणार आहे. शाळाबाह्य विद्यार्थ्यांच्या शोधासाठी शिक्षण विभागाकडून केल्या जाणाऱ्या सर्वेक्षणाबरोबरच निरीक्षण स्वयंसेवकांचे देखील यावेळी सर्वेक्षण करण्याचे निर्देश योजना संचालनालयातर्फे देण्यात आले आहेत. दरम्यान शाळाबाह्य विद्यार्थी सर्वेक्षणाबरोबरच निरक्षर व्यक्तींचं सर्वेक्षण करण्यासाठी पाच जुलै दोन हजार चोवीस ते वीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत सर्वेक्षण मोहीम राबविण्यात यावी, यासाठी गटशिक्षण अधिकारी निलेश पाटील आणि तालुका समन्वयक तसेच शिक्षण विस्तार अधिकारी अशोक मुंढे यांनी इगतपुरी तालुक्यातील शाळांच्या मुख्याध्यापकांना सूचना दिल्यात. निरक्षर व्यक्तींची माहिती उल्हास ॲपवर नोंदणी आणि स्वयंसेवकांसोबत टॅगिंग करण्याच्या सूचना देखील यावेळी देण्यात आल्यात. दरम्यान या सर्वेक्षणासाठी दोन हजार तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीस या दोनही वर्षांचे मिळून बारा लाख चाळीस हजार नोंदणीचं उद्दिष्ट कायम ठेवण्यात आलंय. यापैकी सहा लाख सत्तर हजार तीनशे पंच्याहत्तर निरक्षरांची नोंदणी पूर्ण झाली आहे, तर पाच लाख एकोणसत्तर हजार सहाशे पंचवीस निरक्षरांची नोंदणी होणं अपेक्षित आहे. पाच जुलै ते वीस जुलै या कालावधीमध्ये शालाबाह्य विद्यार्थी सर्वेक्षण राबविण्यात शिक्षण विभागाने निर्देश दिलेत. या सर्वेक्षणासोबतच नवभारत साक्षरता कार्यक्रमाच्या अंमलबजावणीसाठी निरक्षर व्यक्तींचं सर्वेक्षण गरजेचं आहे. यामुळे निरक्षर व्यक्ती आणि स्वयंसेवकांचं सर्वेक्षण करून निरक्षरांची उल्हास उपाययोजनांवर नोंदणी आणि स्वयंसेवकांसोबत ट्रॅकिंग करण्याचे निर्देश देण्यात आले. यामुळे कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीनं जबाबदारी लक्षात घेऊन आपल्या कुटुंबातील व्यक्ती साक्षर करण्यासाठी स्वयंसेवकांना मदत करावी, असं आवाहन संबंधित विभागाकडून करण्यात आलंय. Bureau report, D N A Nashik news, Nashik.